बनावट कागदपत्र तयार करून त्या आधारे न्यायालयात बोगस जामीन देणाऱ्या टोळीचा ठाणेनगर पोलिसांनी पर्दाफाश केलाय. एका बलात्काराच्या गुन्ह्यातील आरोपीला अशाच प्रकारे बनावट कागदपत्रांच्या आधारे बोगस जामीन दिल्याचं निदर्शनास आल्यानंतर ठाणेनगर पोलिसांनी हुसेन वारसी अन्सारी याच्यासह पाच आरोपींना अटक केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार देशमुख यांनी दिली आहे. वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात दोन हजार तेवीसमध्ये दाखल असलेल्या विनयभंग, मारहाण आणि बलात्काराच्या गुन्ह्यात रमेश यादव हा न्यायबंदी आहे. त्याच्याविरुद्ध ठाण्याचे अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश यांच्या न्यायालयात रमेशनं जामिनासाठी अर्ज केला होता. त्याच्या जामिनासाठी हुसेन अन्सारी याची जामीन जामिनाची बनावट कागदपत्र तयार करून त्याला ठाणे न्यायालयात बोगस जामीनदार म्हणून हजर करण्यात आलं. हा प्रकार पोलिसांसह न्यायालयाच्या निदर्शनास आल्यानंतर या प्रकरणी जिल्हा सत्र न्यायालयाच्या न्यायदान विभागाचे कर्मचारी विनोद पाटील यांनी या प्रकरणी ठाणेनगर पोलीस ठाण्यात फसवणुकीसह इतर कलमान्वये तीन जानेवारी रोजी गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपायुक्त सुभाष बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक देशमुख यांच्या पथकानं तपासादरम्यान न्यायालयामध्ये बोगस जामीनदार म्हणून हजर झालेला हुसेन अन्सारी आणि त्याचा साथीदार इम्तियाज अहमद मेमन उर्फ चपट या दोघांना बारा जून रोजी अटक केली आहे. सखोल चौकशीमध्ये अस्लम नूर मोहम्मद मंसुरी, हॉप होरोक्स अँड कम्युनिकेशनमधील मेहताब हैदर नसीम नकवी आणि त्याचा मेहुणा मेहंदी हसन उर्फ आसिफ यांची नावं समोर आली. आसिफच्या मदतीनं झेरॉक्स दुकानातील कम्प्युटरमध्ये अन्सारी वारसी याच्या नावाचं बनावट Aadhaar card, international air conditioner कंपनीचं ओळखपत्र, पगार पावत्या, रेशन कार्ड तयार करून ठाणे जिल्हा न्यायालयात जामीनदार एजंट म्हणून काम करणाऱ्या इम्तियाज अहमद मेमन उर्फ चपट याच्या मदतीनं वारसी याला न्यायालयामध्ये बोगस जामीनदार म्हणून हजर केलं होतं.
बनावट जामीनदार हे करून अ, अ, गुन्हा केला, काय याबद्दल सांगाल आपण?
ठाणेनगर पोलीस स्टेशनला तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपण गुन्हा रजिस्टर क्रमांक तीन ऑब्लिक चोवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या गुन्ह्यामध्ये माननीय अतिरिक्त जिल्हा न्यायालय ठाणे येथील जे अधीक्षक आहेत त्यांनी हा गुन्हा दाखल केला आहे. तर याच्यामध्ये कोर्टामध्ये दाखल स्पेशल केस क्रमांक चारशे पन्नास ऑब्लिक दोन हजार तेवीस जो गुन्हा वागळे पोलीस स्टेशन दाखल दाखल होता सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार तेवीस कलम तीनशे शहात्तर I P C and other कलमान्वये. तर याच्यामध्ये जो न्यायबंदी आरोपी आहे रमेश सत्यनारायण यादव याला जामीन मिळवण्यासाठी हुसेन वारसी अन्सारी यांनी जामिनाची बनावट कागदपत्रे तयार केली आणि न्यायालयामध्ये बोगस जामीनदार म्हणून हजर राहिला आणि यांनी न्यायालयाची दिशाभूल तसेच फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या गुन्ह्यामध्ये आपण आतापर्यंत पाच आरोपी अटक केलेले आहेत. त्याच्यामध्ये एक नंबर आरोपी हुसेन वारसी अन्सारी हा बनावट किंवा बोगस जामीनदार म्हणून न्यायालयात हजर राहिलेला आहे. इम्तियाज अहमद मेनन उर्फ चपट हा जो आरोपी आहे आणि एजंट म्हणून काम केलं आहे बनावट जामीनदार मिळवून देण्यासाठी. अस्लम मोहम्मद मंसुरी यांनी यांच्याशी संपर्क करून बनावट कागदपत्र बनवून घेतलेली आहेत. मेहमद हैदर न नसीम नकवी आणि मेहंदी इक्बाल हसन उर्फ आसिफ यांच्या मुंब्र्यामध्ये झॅप कम्युनिकेशन नावाचं झेरॉक्सचं दुकान आहे, तर यांनी सदरची बनावट कागदपत्रे बनवली आहेत.